करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. म्हणाले, ज्याप्रमाणे दिवसाची सुरुवात होत असते, चांगले विचार असो किंवा वाईट विचार असू दे, परंतु आपला मूड हा ताजातवाने असला पाहिजे, मूड फ्रेश असला पाहिजे. आपण लोकांशी बोलत असताना आपण आपल्या विचारांशी ठाम असलं पाहिजे. आपण जेव्हा एकटे असू तेव्हा विचारांची काळजी घ्या. आता आपण आपल्या घरामध्ये एकटेच बसलेलो असतो, आता समोर कोणीही नाही आहे, तरीसुद्धा आपण स्वतःशीच बोलण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा दरवाजाची कडी वाजते किंवा मोबाईल एकदा वाजला किंवा गाड्यांचा आवाज, तेव्हा आपल्याला बघा आपण स्वतःहून कुठे हरपलेलो असतो ते आपल्यालाच माहीत. दुसरं म्हणजे समर्थांनी भाग दिलेला आहे, आपण जेव्हा एकटे असू तेव्हा आपण आपल्या विचारांची काळजी घ्या. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण लोकांसोबत, जेव्हा आपल्यासोबत लोकं असतात ना, लोकांसोबत जेव्हा आपण असू ना तेव्हा शब्दांची काळजी घ्या, विचारांची काळजी आणि शब्दांची काळजी. एकटे असतो तेव्हा आपण कुठल्या विचारात असतो ते आपल्यालाच माहिती. शांतपणे आपण बेडवर बसलेलो आहोत, खुर्चीवर बसलेलो आहोत, आपण आपल्या विचारांमध्ये इतके गुरफटलेलो आहोत, इतके तल्लीन झालेलो आहोत की आपण त्या विचारांमध्ये हसत आहोत, स्वतःशीच आपण बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु चार लोक जेव्हा आपल्या समोर असतात तेव्हा विचारांची नाही तर शब्दांची काळजी घेतली पाहिजे. कारण असे शब्द जे लोकांच्या मनाला लागले नाहीच पाहिजे. कारण समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण आपले शब्द असे बोलत असतो की दुसऱ्यांच्या मनाला टोचतात.
म्हणून विचार करा, केव्हा? जेव्हा एकटे असाल तेव्हाच. काय बोलायचं आहे, बरोबर आहे की नाही? ज्याप्रमाणे दिवसाची सुरुवात आपली उत्तमाची होत असते, त्याचप्रमाणे संध्याकाळसुद्धा, रात्रसुद्धा ही उत्तमाचीच जाणार आहे. ज्याप्रमाणे सत्य आणि असत्याचा भाग दिलेला आहे. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच गुंतवणूक करून आयुष्यभर उपभोगता येते, आणि त्याच्या उलट असत्य ते म्हणजे कर्ज आहे. सत्य ही श्रीमंती आहे आणि असत्य हे कर्ज आहे. त्यामुळे तात्काळ सुख मिळतं. असत्य बोललं की सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. आता आपण सत्य बोलत आहोत. सत्य बोलत असताना आपल्याला वेळ लागेल, परंतु ती सत्य परिस्थिती. परंतु खोटं एकदा का बोललं ना, आपल्याला तात्काळ सुख मिळेल, पण ते आयुष्यभर टिकणारं नाही आहे. कारण सत्य ते असत्य. समर्थाने उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिला. बरे सत्य बोला यथा तथ्य चाला, बहु मानिती लोक तेणे तुम्हाला. म्हणून सत्य आणि असत्याचा भाग दिला ना, सुख उपभोगला पाहिजे. असत्य म्हणजे काय? एक प्रकारे कर्ज आहे. एकदा आपण खोटं बोललो की वारंवार तेच आपल्याला खोटं बोलावं लागतं. आता आपल्या घरामध्ये बघा, वडील आहेत. आता वडीलच आपल्या लहान मुलाला सांगतात की कुणी आलं की घरात सांग, पप्पा घरात नाही आहेत. ही शिकवण कोणी दिली? वडिलांनी दिली. मग तो लहान मुलगा येऊन सांगतो पप्पा घरात नाही आहेत, परंतु पप्पा कुठे असतात? घरात असतात. बरोबर की नाही? आणि मोठा झाल्यानंतर हीच शिकवण तोच मुलगा वडिलांना देत असतो. तुम्हीच मला सांगितलं होतात ना, परंतु परतफेड कशी होईल त्याचा तोची जाणे. बरोबर की नाही? म्हणून सत्य नेहमी सत्य बोलावे, नेहमी खरं खरं बोलावं. आपण फक्त ऐकतो परंतु आचरणात आणत नाही. न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेताच येत नाही. आता ज्या गोष्टी आपल्याला खरंच पचत नाही आहे त्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे का हो? आता एखादी गोष्ट जी आपल्या मनाविरुद्ध घडलेली आहे त्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे का? नाही, ती आपल्याला पचतच नाही आहे. आता एखाद्या बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला जी गोष्ट पसंत आहे, जी गोष्ट खावीशी वाटते तिथेच आपण जातो ना. न आवडणाऱ्या गोष्टींकडे, न आवडणाऱ्या वस्तूंकडे जातो का? नाही आहे. मग तसंच ज्या गोष्टींचा विचार आपल्याला पटतो तिथेच जावं. न पचणाऱ्या गोष्टी, न पचणारे विचार यांकडे दुर्लक्ष केलेलेच बरं. कारण समर्थाने उत्तम असा भाग दिलेला आहे की ज्याप्रमाणे बघा, आपण एखाद्या वेळी निर्णय घेत असतो, परंतु घेतलेला जो श्वास आहे तो श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. आपण श्वास घेतो की नाही? श्वास चालू आहे. जो आपण श्वास घेतलेला आहे तो श्वास जेव्हा बाहेर पडेल तेव्हाच आपल्याला दुसरा श्वास घेता येईल. मग तसंच विचार आहेत, तसेच निर्णय आहेत. जे आपण निर्णय घेऊ त्या निर्णयावर आपण ठाम असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? तरच आपल्या जीवनाची सुरुवात योग्य रीतीने आणि चांगल्या रीतीने होईल. ज्याच्या जीवनामध्ये निश्चित ध्येय नसते त्यालाच वेळ घालवण्यासाठी साधन शोधण्याची गरज असते. आता ज्याच्या जीवनामध्ये निश्चित वेळ नाही, वेळ तर आपल्याला खूप लावून दिलेला आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेवर तत्पर आहे, परंतु वेळ घालवण्यासाठी साधन शोधण्याची गरज नाही आहे. आता वेळ आपल्यासाठी थांबेल का हो? नाही थांबणार. त्या वेळेचा आपण उपयोग आपल्याला करता आला पाहिजे.
वेळ बदलताना फक्त घड्याळाचं काटच बदलत नाही, तर त्या काट्यांबरोबरच आपल्या सभोवतालची माणसंसुद्धा बदलत असतात. आपण घड्याळाकडे पाहत बसतो, आकडे तिथेच आहेत, अंक तिकडेच बसलेले आहेत. सेकंद काटा हलतोय, मिनिट काटा हलतोय, तास काटा हलतोय. तसंच आपल्या आजूबाजूला असणारी माणसंसुद्धा सेकंद सेकंदाला बदलत असतात. माणसं बदलत नाही, तर त्यांची मनं बदलत असतात. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून वेळ बदलत चाललेली आहेत, माणसंसुद्धा बदलत चाललेली आहेत. मग आपला मूड का बदलत नाही आहे? अजून कुठल्या गोष्टीमध्ये अजून अडकून पडलेलो आहोत? आपली सावली निर्माण करायची असेल तर पहिलं उन्हामध्ये जाण्याची तयारी असली पाहिजे. अंधारामध्ये आपली कधी सावली दिसणार नाहीये. ज्या प्रकारे आपण उन्हामध्ये जेव्हा जाऊ ना, पायाला बसणारे चटके जोपर्यंत आपल्याला सहन होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या सावलीचं महत्त्व कळणार नाही. समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. दररोज कोणाच्या तरी आनंदाचं आपण कारण बनलं पाहिजे, कारण आपल्याला मिळणारा आनंद तुम्ही दिलेल्या आनंदापेक्षा जास्त असतो. कारण तुमचा स्वभावच लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो, आपली संपत्ती नाही. आपला स्वभाव लोकांना आवडतो की नाही? नक्कीच, आणि आवडलाच पाहिजे. आपल्याकडे संपत्ती आहे, आपल्याकडे किती भांडवल आहे हे पाहण्यापेक्षा आपला मूळ स्वभाव काय आहे हे जेव्हा लोक ओळखतील ना, तेव्हा आपल्याला जाणीव होईल. तोपर्यंत आपल्याला काहीच ज्या प्रकारे बघा आपण विचार करतो, मनुष्य सर्व काही कॉपी करू शकतो पण नशीब नाही. एखाद्याने नवीन गाडी आणली, त्याचप्रमाणे दुसरा सेम गाडी आणणार, केली कॉपी नक्कीच, परंतु नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडून उसणं मिळत नाही. त्यांनी काय कष्ट केलेले आहेत हे समजून घेतले नाही, परंतु आपण काय केलं, त्याने गाडी घेतली म्हणून आपण गाडी घेतली. ते स्वतःलाच निर्माण करावं लागतं, बरोबर की नाही? म्हणून आपला स्वभाव हा उत्तम रीतीने असला पाहिजे, बदलला गेला पाहिजे, स्वतःने स्वतःला निर्माण केलं गेलं पाहिजे.
जीवनात प्रत्येक क्षण एक नवी उमेद घेऊन येतो. फक्त आपल्या आयुष्यात काय रीत आहे आणि काय भरलेलं आहे याचा विचार करून जगता आलं पाहिजे. आपण जीवन जगत असतो, परंतु मोठ्या झाडाखाली लहान झाडं वाढत नाही हे नक्कीच खरं आहे. पण मोठ्या झाडाचा आधार घेऊन वेल होऊन वाढल्यास झाडाच्या शेंड्यावर सुद्धा आपलं अस्तित्व दाखवता येतं. प्रयत्न करून तर बघा, तुमचं अस्तित्व जाणवल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? कारण जीवनाचा प्रवास सोपा नसतो. कधी लक्षपूर्वक तर कधी दुर्लक्ष करूनच तो पूर्ण करावा लागतो. केलेला आहे कारण समर्थ उत्तमाचा भाग. जीवनामध्ये सुखदुःख जशी येतात ना, तसा प्रवाससुद्धा लक्षपूर्वक केला गेला पाहिजे. परंतु दुर्लक्ष करूनच केव्हा केव्हा आपण तो पूर्ण करत असतो. म्हणून जीवनाचा प्रवास सोपा नाही आहे. तरीसुद्धा रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण काही उपयोगाची नसते. आता रिकामं भांडं आहे, त्यावर झाकण देऊन उपयोग आहे का? नाही आहे. म्हणून तसंच आपले विचारसुद्धा हे उत्तमाचे असले पाहिजे. नुसतं डोकं आहे, परंतु त्या डोक्यामध्ये जर चांगले विचार नसेल त्या डोक्याचा उपयोग आहे का? नाही ना. म्हणून उत्तमाचे विचार असेल, उत्तमाची विचारसरणी असेल तरच आपला देह, या देहाची किंमत आपल्या समाजामध्ये निर्माण होईल. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला. जय जय रघुवीर समर्थ.